दिवाळी हा सण दिव्यांचा सण, आकाशकंदील, झगमगाट या सर्वांना पाहिलं की आपल्याला दिवाळीची आठवण येते. मग दिवाळीपूर्वी आपण आकाशकंदील बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण लागणारं साहित्य पाहूया. हे ड्रॉइंग पेपर आहे लाल कलरचा, हा आहे लाल कलरचा, हा आहे पिवळ्या कलरचा आणि हा आहे हिरव्या रंगाचा असे, आणि हा आहे पांढरा कलर. असे आपण चार कलरचा ड्रॉइंग शीटचा वापर करून आकाशकंदील बनवणार आहोत. त्यापूर्वी आपण काय करणार आहोत, प्रथम हा जो पिवळा रंग, हिरवा रंग, लाल रंग किंवा पांढरा रंग याचे असे चौरसाकृती आकार कापून घेणार आहोत आणि नंतर या चौरसाकृती आकारापासून हे जे दोन टोक आहेत या दोन टोकांना एकत्र जोडून मी स्टेपलर मारणार आहे. आणि अशा प्रकारे तयार करून घेणार आहे. अशा प्रकारचे वेगवेगळ्या रंगाचे आपण आकाशकंदीलसाठी बनवून घेऊया पाकळ्या. पाहू शकता या पिवळ्या रंगाची, लाल रंग आणि हिरवा रंग या तीन रंगांचा वापर करून आपण आकाशकंदील बनवणार आहोत. यानंतर हा मी पांढरा पेपर घेतलेला आहे. या पांढऱ्या पेपरला हा आयताकृती घ्यायचा. लांबी आपल्याला आकाशकंदील किती लांब करायचा आहे, उंची त्याची किती करायची आहे त्याप्रमाणे ही उंची घ्यायची आहे. आणि यानंतर हा मधला बेस करून घ्यायचा आहे आपल्याला. यासाठी तुम्हाला आकाशकंदील किती लहान मोठा करायचा आहे तुमच्या आवडीवर राहील. तर मी मला पाहिजे त्या आकाराचा एक आयताकृती पांढरा कागद कट करून घेतला. त्या दोन्हीला नंतर जोडून मी या ठिकाणी स्टेपलरने जोडून घेतलेला आहे आणि हा असा गोल तयार झाला आहे. यानंतर या गोलला आपण खाली 1 इंच आणि वरी 1 इंच जागा सोडून मधल्या स्पेसमध्ये मी वेगवेगळ्या आकाराच्या ज्या पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत या ड्रॉइंग पेपरच्या, अशा हे याला लावणार आहे. यासाठी तुम्ही या ठिकाणी फेविकॉल लावून ही याला चिकटवू शकता किंवा खाली आणि वरी अशा प्रकारे तुम्ही स्टेपलही करू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी याला स्टेपल करत आहे. आता तुम्ही हा आकाशकंदील पूर्ण लाल रंगाचाही करू शकता पूर्ण वेगवेगळ्या रंगाचा, दोन रंगाचाही करू शकता, लाल आणि हिरवा किंवा लाल आणि पिवळाही करू शकता. ही तुमच्या आवडीवर, तुम्हाला कशा प्रकारे कलर या ठिकाणी आकाश कंदीलला ठेवायचे आहे त्याप्रमाणे करू शकता. तर मी या ठिकाणी वेगवेगळे रंग जोडून च्या पाकळ्या जोडून आकाश कंदील बनवणार आहे. आणि या ठिकाणी जो खाली स्पेस राहिला आहे या ठिकाणी सुद्धा तुम्ही वेगळ्या रंगाचा असा पेपर कट करूनही लावू शकता. हा बघा, तुम्ही बघू शकता आपण वेगवेगळ्या आकाराच्या पाकळ्या लावून हा आकाश कंदील बनवला आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे लाल रंगाची पट्टी मी स्टेपलर केलेली आहे. यानंतर खाली आपण आकाश कंदीला झिरमाळ्या पण करू शकतो. मी या ठिकाणी तुम्हाला ते झिरमाळ्या लावून हा आकाश कंदील तयार करून दाखवते. तयार झालेला आकाश कंदील आहे, त्याला आपण खाली झिरमाळ्या लावणार आहे. त्या रंगीत कागदाच्या, रंगीत पेपरच्या लावल्या तर त्या जास्त उन्हामध्ये चमकतील, संध्याकाळी हे त्याचा चमचमाट छान दिसेल. तर यासाठी आपण हे बघा अशा प्रकारे मी झिरमाळ्या तयार करून घेतलेली आहे, जी आपण आकाशकंदीलच्या खालच्या बाजूला लावणार आहोत. यासाठी मी हा रंगीत पेपर घेतला आहे आणि त्याला एक एक इंचाच्या अंतरावर बघा असं, आणि वरी 1 इंचाची पट्टी ठेवली आहे जी आपल्याला आकाशकंदीलला वरी लावता येईल. तर आता ही खाली आपण या आकाशकंदीलला या झिरमाळ्या लावून घेऊया. त्यासाठी देखील मी स्टेपलरचाच वापर करणार आहे. तुम्ही देखील स्टेपलरचा वापर केला तरी चालू शकतं. थोडं शकता आहे बघा, थोड्या थोड्या एक अंतरावर मी याला स्टेपलरने पिना मारून घेतलेला आहे आणि हा आपला आकाशकंदील तयार झालेला आहे. आता या आकाशकंदीलला वरी आपल्याला अडकवण्यासाठी एक पट्टी बनवायची आहे. त्यासाठी इथे लाल रंग आहे म्हणून मी हिरव्या रंगाची पट्टी बनवणार आहे. एक बोटभर अशी एक रुंदीची पट्टी बनवलेली आहे आणि ती पट्टी मी आता या आकाशकंदीलला लावत आहे. तुम्ही या ठिकाणी दोऱ्याचा, रंगीत दोऱ्याचाही वापर करू शकता. अशा प्रकारे आपला हा आकाश कंदील तयार झालेला आहे. आवडला का सगळ्यांना?